एक मिनट, आपका नाम क्या है मॅडम, जरा बताओ.
सलोनी सिस्टर.
जग आणि जगातली लोक इतकी सुंदर आहेत ना, इकडे आल्यानंतर कळतं. घुंगरू बीट्स बघा. Good afternoon. हा हा, जबरदस्त. तर मी चाललो आहे आज लोकल कलर्स फेस्टिवलला. तो आहे एलमवूड पार्कमध्ये, Roanoke डाऊनटाऊनलाच. तर लास्ट इयर पण मी तिकडे गेलो होतो आणि तो व्लॉग पण मी केला होता आणि तो व्लॉग खूप मेमोरेबल होता, कारण की माझा लास्ट इयरला ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यानंतरच तो वाला मी व्लॉग टाकला होता. तर it was a short comeback for me at that time. Anyways, तर आता पण मी चाललो आहे तिकडेच त्याच फेस्टिवलला आणि माझी फ्रेंड आहे ती, तिचा डान्स परफॉर्मन्स आहे. ओ भाई साहब, नमस्कार. बापरे बाप, हे काय? आम्ही मंजुलिका
नाही.
ए मंजुलिका. तर ही भरतनाट्यम करणार आहे. कुठलं गाणं आहे?
पाणी का पडतंय?
पावसाचं. हळू बस भाई साहाब, डेंजर. अशी रात्रीची येऊ नको कोणासमोर, घाबरतील लोक. आम्ही मंजुलिका. अरे अरे अरे. तर चालीस ऑल सेट. तर let's go to Elmwood Park. आता वाजलेत 12:30 दुपारचे. प्रोग्राम 11ला सुरू होतो तो. हिचा डान्स परफॉर्मन्स आहे आणि इंडियन डान्स परफॉर्मन्स आहे 3:15 वाजता. तर आता जाऊन जरा बघतो स्टॉल्स काय लागलेत किंवा अजून काय चाललं आहे कार्यक्रम सध्या ते. आणि आज मरणाचं गरम होतं आहे, 82 डिग्री फॅरनहाइट्स आहेत आज बाहेर आणि खतरनाक गरम होतं आहे, असं तसं नाही. तर वेळ न घालवता जाऊया एलमवूड पार्कला.
हा टी शर्ट बघ.
हां नाही, तर अशा प्रकारे आम्ही पोचलो आहे एलमवूड पार्कला. गाडी पार्किंग करून झालेली आहे. समोर एलमवूड पार्क आहे आणि इकडनंच सगळं ते स्टॉल्स विल्स लागलेत आणि मस्त हवा येते, बरं वाटते. समोर बघून चाल रे मित्रा. वाह, आणि भारीच वातावरण आहे भाई, एक नंबर, जबरदस्त. If you know you know.
आधी इकडे जाते का इकडे का इकडे?
अशी हवा 24/7 येऊ दे भाई, एवढी गरम होत आहे आज. आधी आपण राईटला जाऊया, या साईडला बघू काय आहे. हा काय बनवतोय? चिकन बनवतोय वाटतं. हा, तमालिस एल्टॉस काय आलं, कुठे गेली? हो,
तो बघ तिचा.
हे कोण आहे? हे चायनीज आहे. हो, व्हिएतनामीज आहे, फिलिपिनो आहे.
व्हिएतनामीज आहे, फिलिपिन आहे.
आपल्यासाठी सगळे एक, सगळे त्यांचं एकच असतं. हे आता त्याचं नाव वेगळं असेल. For me it is chicken tikka only. इकडे आईस्क्रीम मिळते. तू काय खाणार? तुला आज काय खायचंय?
मी आधी बघेल सगळे स्टॉल्स.
अच्छा, बरं आहे. वडापाव कुठे मिळतो का?
सगळे फ्रुट्स आहेत ना.
आंबाच बघा, आंबेवाले बघू नका. एडा, how are you? I am good. Hello Jai Jai.
Oh my God, it's been so long.
I was like, I was thinking I did something bad. I was like, oh, someone is like tapping me. I was like, I see you.
How have you been?
So happy to see you. I told him yesterday, bring Ada and Cora.
German.
हे जर्मन आहेत ना हे लोक?
हा.
हां. बियर. तो काय खातोय? पाव, बेगल.
प्रेट्झेल बघ त्यांचा केवढा.
हा, प्रेट्झल पण होतेच. लोकल कलरची हीच खासियत आहे. इकडे जगभरातून त्यांची खासियतवाले लोक येतात, त्यांची त्यांची स्पेशालिटी दाखवतात. तर मी घेतले तिरामिसू लाटे आणि आईस. बाप आहे भाई, जबरदस्त आहे भाई. हे $35ला आहे. हे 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 जे कोण इंडियातनं बघत असतील लोक, एस्पेशली बायका, मुली, त्यांना कळेल हे $35ला रस्त्यावर मिळतील भाई, 100 रुपयाला.
हे अशा पॅन्ट हे रस्त्यावर मिळतात अशा पॅन्ट.
$35 कन्वर्ट करा, दोन अडीच तीन हजाराचं आहे ते. वर्थ आहे का ते तुम्ही सांगा मला. जग आणि जगातली लोक इतकी सुंदर आहेत ना, इकडे आल्यानंतर कळतं. अतिशय सुंदर, खूप भारी. हे काय आहे?
Cookies homemade? Are these cookies homemade?
Yes. And then we have right over there and cake.
Kind of similar, yeah.
Ukraine. So हे युक्रेनचं आहे आणि तिला कळले की इंडियन परफॉर्मन्स करते, तर ती नाचून दाखवते हिला.
Sourdough, Ukrainian sourdough.
Yeah, this is a homemade sourdough. Our Friend made it yesterday. This is also sourdough, homemade sourdough, chocolate cheese, traditional sponge cake with homemade cottage cheese.
कळत नाहीये काय, बट जे आहे ते चांगलं आहे. ब्लॉग में
वो ये हाय
आप कौन?
मैंने देखा हाय किया आपने, फिर मैंने बोला मुझे कौन हाय कर रहा है ये, मैं नहीं जानती.
एक मिनट, आपका नाम क्या है मैडम, जरा बताओ.
Saloni sister.
Saloni, मैं इनको कभी देखा. अरे संतोष, हेलो.
Hi hi,
मैत्री का कंप्लेंट था कि मैत्री Saurabh मुझे व्लॉग में नहीं लेता. ठीक है, अभी ले रहा हूँ, देखो ले रहा हूँ.
I will get tan.
अभी तो लेता है, लेकिन ये
That's why.
हाँ, अब ये क्या है, क्यों कट करूँगा?
ब्लॉग में मैं रहूंगी लास्ट तक. करेगा ना तू एडिट कर रहा है ना तू,
अच्छा, अरे भगवान, तो <laughs> लोकल कलर्स है.
वो है ना सलोनी.
आता बेली डान्सचा परफॉर्मन्स आहे. फायनली येऊन इथे असं मध्ये बसलोय या इकडे आणि आता बेली डान्स साजरा होतोय. डायरेक्ट दुबईला टेलिपोर्ट झालोय आम्ही आता. अरे खतरनाक भाई, खतरनाक. आता हे जे आहेत तन्वी पाटील आणि त्यांचा ग्रुप आहे, तो इंडियन डान्स परफॉर्म करतोय, घुंगरू बीट्स. बघा, हा डान्स परफॉर्मन्स आहे हेशियन लोकांचा, एशियन नाही हेशियन, एच वरना.
बारीक बारीक धूळ कशी दिसते पार्टिकल्स उडताना. ॲक्च्युली एवढा नाही आहे, खूप खूप क्लीन आहे, बट ते कॅमेऱ्यात दिसतं कसं आहे काय माहीत. तिथं ते हेशियन डान्स झाल्यानंतर आता हे लोक बँड सेटअप करतात आहे, इकडे दिसत असेल तुम्हाला. तर हे बँड सेटअप करतात आहे आणि इकडे दोन दर्दी प्रेक्षक बसलेत. दुनिया गई भाड में. इथे दोन दर्दी प्रेक्षक बसलेत, बस एक उतरली खाली, एक बसले वर. म्हणजे परफॉर्मन्स असा लाईव्ह बघायचं एकदम स्टेजवरून डायरेक्ट, खाली पोडियममध्ये नाही, डायरेक्ट स्टेजवर असा वन ऑन वन चाललंय परफॉर्मन्स. आणि मग बँड नंतर मग एक डान्स होईल, मग हिचा परफॉर्मन्स आहे. लई गरम होत आहे, माझ्या आवाजाला काय झालं? <clears throat> लई गरम होत आहे, बेकार बेकार गरम होत आहे. पब्लिक अर्धी निघून पण गेली public.
It's called Bharatanatyam. After we see the dance, we're going to get the fashion show.
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन.
सा नि ध नि ध म म ग स नि ध नि स ग म. म ग स नि ध नि स ग म ग स नि ध नि स ग म ग म ग स नि ध म ग म ध नि स नि ध म ग म ध नि सा नि ध नि ध नि स ध नि स ध नि स ध नि स म ध नि म ध नि म ध नि म ध नि ध नि स ध नि स ध नि स म ध नि म ध नि म ध नि म ध नि स म ध नि स म ध नि स म ध नि स स नि ध म स नि ध म स नि ध म स नि ध म म म ग ग स स नि नि स स नि नि ध ध नि नि स स नि नि ध ध म म ग ग स स नि नि ध ध नि स स नि ध स स म ध स स.
हम जहाँ वहाँ फील नहीं करते, बेबी अफवाहों पे यकीन नहीं करते। You see you feel like a homie, तभी गाली निकल जाती, उस गाली को हम मीन नहीं करते।
मेरे
ਉਹ ਚੰਨ ਦੀ ਕੁੜੀ, ਬੱਦਲਾਂ ਦੀ ਭੈਣ, ਸਰ ਤੈਨੂੰ ਬਿਜਲੀ ਬਿਜਲੀ ਕਹਿਣ, ਜਿਹਦੇ ਉੱਤੇ ਗਿਰਦੀ ਬਚਦਾ ਵੀ ਕੱਖ ਨਹੀਂ, ਤਾਰੇ ਵੀ ਡਰ ਕੇ ਰਹਿਣ ਸਿੰਡਰੇਲਾ।
Baby, calm down, calm down. Yo, this your body, you put in my heart for lockdown, for lockdown, oh lockdown. Yo, you sweet life.
ਚੁੰਨੀ ਮੇਰੀ ਰੰਗ ਦੇ ਲਲਾਰੀਆ, ਮੇਰੇ ਯਾਰ ਦੀ ਗੱਡੀ ਦੇ ਨਾਲ ਦੀ। ਚੁੰਨੀ ਮੇਰੀ ਰੰਗ ਦੇ ਲਲਾਰੀਆ, ਮੇਰੇ ਯਾਰ ਦੀ ਗੱਡੀ ਦੇ ਨਾਲ ਦੀ।
ਖੁਦਾ ਖੁਦਾ ਲਿਆ ਲਿਆ ਤੇਰਾ ਨਾਮ ਹਜ਼ਾਰਾਂ ਵਾਰੀ, ਦਿਲ ਮੇਰਾ ਹੁਆ ਤੇਰਾ ਹੁਆ ਨਸ਼ਾ ਨਸ਼ਾ ਨੀ ਮੈਂ ਜਾਨ ਤੇਰੇ ਤੋਂ ਵਾਰੀ।
I'm unstoppable today. Unstoppable today. Unstoppable today. I'm unstoppable today.
Your body so hot, hot.
तर अशा प्रकारे हिचा डान्स झालेला आहे, परफॉर्मन्स तुम्ही बघितला असेलच. आणि इंडियानी पण एका वेगळ्या वेगळ्या स्टेटमधनं त्यांना रिप्रेझेंट केलेलं आहे.
ती काय देते?
सॉरी, हा आवाज येतोय. काय काय
काहीतरी देत होते, काय माहिती, जाऊ दे.
हे लिंबू पाणी पितोय आणि एक नंबर. आणि आता आम्ही फायनली हे सगळे स्टॉल्स एकदा परत एकदा एक्सप्लोअर करतो आणि निघतोय, कारण की एवढं गरम होत आहे. तर आता इंडियाचं 3:15 नंतर होतं, तर ते इंडियाचं झालं आहे, तर बाकीचं बघण्यात चायनाच आहे, तर मग बघितलं लास्ट इयर ते, तर मग आता not interested, तर मग जाऊन दे. मग बोललो आता निघालेलं बरं. तर इतकं छान वेदर आहे, म्हटलं घरी येऊ, जरा फ्रेश होऊ आणि निघू एका ठिकाणी. तर there is a twist in the plot. मी कार्विन्स कोवला न जाता आलो आहे हमरो किचनला आणि हमरो किचनला अचानकपणे मोमोज खायची इच्छा झाली आणि वाय वाय सदेको खायची इच्छा झाली. हो चिवताई, थांब जरा, ठीक आहे, कंटिन्यू. तर मोमोज खायची इच्छा झाली, तर मग आलो ब्लॅक्सबर्गला, जे Roanokeपासून तासभर लांब आहे. आणि मी सकाळी नाश्ताच म्हणजे त्याला काय म्हणतात, ब्रेकफास्ट आणि लंचला ब्रंच केलेला. ते भाई कॉन्सेप्ट माहिती नाही, म्हणजे मी ब्रेकफास्ट केला 10 वाजताच, एवढा केला की भूकच नव्हती नंतर मग, आणि लिंबू पाणी प्यायलो. आता भूक लागली आहे, संध्याकाळचे वाजलेत 6:45. तर मग प्रॉपर आता अर्ली डिनर करून घेऊया हमरो किचनमध्ये. चलो.
A few moments later.
हमरो किचनमधला कारभार झालाय. आज का शूट करत बसलो नाही भाई, भूक लागली होती. चला घरी, वेळ ना घालवता.
I might two steps to the right, to the right, to the left. I got real in here. Everybody put your fingers in the air. I might two steps to the right, to the right, to the left. I got real in here.